आजचा आमचा मस्त असा नाश्त्याचा मेनू होता तो म्हणजे thepala. बरं, तर हा thepala काही methi चा नाही बरं का. आपण नेहमी कसे methi चे ठेपले जास्त बनवतो, परंतु इथं पण मी एक मस्त जुगाड केलाय. आता methi नव्हती म्हणून काय झालं, आपण हा असा मस्त कोथिंबिरीचा thepala बनवलाय. बाजारातून एकदम छान ताजी ताजी रसरशीत अशी कोथिंबीरची गड्डी मिळाली होती. नेहमी म्हटलं चला कोथिंबीरीच्या आपण वड्या बनवतो, तर असा हा thepala बनवून बघूया. खूप छान झाला. रेसिपी नक्की करून बघा. तर त्यासाठी इथं मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या देठं काढून घेतलेत, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि मस्त मोठा चमचा जिरे घेतले. हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक करायचे. बारीक करताना याच्यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही. छान असं हे पेस्ट टाईप बारीक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. वाटण तयार झालंय. आता इथे मी एक गड्डी पूर्णपणे कोथिंबीरची नीट करून घेतले. 2-3 वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून पण घेतली आणि ही थोडीशी नितळायला ठेवून दिली आहे. बघा, याच्यामध्ये जर देठासहित कोथिंबीर घेतली ना तुम्ही तरीसुद्धा चालते बरं का. देठासहित कोथिंबीर घेतलेली असली ना की मग ती अशी जराशी बारीक बारीकच चिरून घ्यायची. म्हणजे कसं होतं, पराठे खाताना देठं काही आपले दातात अडकले जात नाहीत, एकदम छान असा पराठा लागतो. तर अशा पद्धतीने मी ही संपूर्ण कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि देठांमध्ये तर जास्त चव असते, त्यामुळे शक्यतो आपण ही कोथिंबीर देठांसहित, कवळी देठं असतात ना त्यांच्यासहित घ्यायची. आता त्याच्यामध्ये आपण वाटण जे केलं होतं ते टाकले, मीठ टाकलं चवीनुसार, मोठा चमचा आपण धना पावडर टाकली आहे, एक छोटा चमचा आपण इथे आमचूर पावडर टाकली आहे. आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा रस घातला तरी चालेल. तीळ टाकले 2 चमचे आणि पिठी साखर आवर्जून टाकायची बरं का, त्यामुळे चव छान येते. हळद टाकली किंचित आणि पाव कप इतकं मी बेसन पीठ टाकले. आता सध्या थंडीचा सीझन चालू आहे, त्यामुळे तीळ अवश्य टाका. आणि इथं माझ्याकडे बाजरीचं पीठ होतं, तर असेल ना नक्कीच याच्यामध्ये बाजरीचं पीठ घाला, ठेपले खूपच छान होतात. नसेल नुसता बेसन पीठ घातलं तरीसुद्धा चालेल. तर हे सर्व साहित्य आपण ह्या कोथिंबिरीला चोळून घेऊया. 2 ते 3 चमचे तेल पूर्णपणे कडकडीत गरम करायचं आणि ह्या कोथिंबीरवरती टाकून घ्यायचं. गरम तेल घातलंय त्यामुळं लगेच ह्याच्यामध्ये हात घालायचा नाही बरं का, थोडं थंड होऊ द्यायचं, परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालतोय, तर इथं मी 1.5 कप इतकं गव्हाचं पीठ घालून घेतलं. तर परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपण जशी पोळ्यांची कणिक मळतो ना तसंच, परंतु थोडंसं घट्टसर हे असं पीठ मळून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही मळायचं, नाहीतर लाटता येणार नाही, कारण याच्यामध्ये आपण बाजरीचं पीठ पण घातलेलं आहे, त्यामुळे ते थोडंसं पातळ होऊ शकतं. तर मळताना घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आणि 5 ते 10 मिनटं फक्त ह्याला भिजायला ठेवून दिलं तरी चालते, नाहीतर डायरेक्ट लाटायला घेतला तरी चालते. मी एक 5 ते 10 मिनिटांसाठी हे छान झाकून ठेवलं. त्यानंतर आपण पराठे लाटून घेतोय.
आता नेहमीप्रमाणे आपण हे छान असे पातळसर पराठे लाटून घ्यायचे बरं का. आणि ते हे पराठे आहेत ना डायरेक्ट असेच खाल्ले ना तरी टेस्टी लागतात. हवं तर तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकताय किंवा मिरचीचा ठेचा तर आपण याच्यामध्ये ऑलरेडी घातलेला आहे, त्यामुळे तसंच पण खाऊ शकताय. तर असं थोडंसं पीठ लावायचं, पातळ असे असे पराठे लाटून घ्यायचे. मग एकदा नक्कीच करून बघा असे कोथंबिरीचे ठेपले. शक्यतो कोथिंबीर जर गावरान मिळाली ना तर अगदी छान लागतात हे ठेपले बरं का. प्रवासात न्या, डब्याला न्या, छान असे नाश्त्याला म्हटलं ना चहाबरोबर सुद्धा हे खायला खूप छान लागतात. तर आता आपण हे ठेपले मस्त असे भाजून घेतोय. तुपावर भाजा किंवा तेल लावून भाजा, कशावरही भाजा, खमंग असे मेथीचे ठेपले तयार झालेले आहेत. आवडली असेल रेसिपी तर आपल्या Vedika Recipes चॅनेलला नक्की एकदा व्हिजिट करा, बाकीच्या रेसिपीज पहा आणि आवडल्या तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन पण नक्की प्रेस करा.